लोणाड चौधरपाडा पंचक्रोशी हायस्कूल, चौधरपाडा, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे. शालेय वार्षिक क्रीडा स्पर्धा 2025-2026 या वर्षामध्ये वार शुक्रवार 18/12/2000 ते वार शनिवार 20/12/2000 या 3 दिवसाच्या कालावधीत आयोजित करण्यात आले आहे. या स्पर्धेला चे उद्घाटन प्रमुख पाहुणे मान्य श्री सौ जाधव मॅडम, माजी सरपंच भंडारी मॅडम, माजी सरपंच सौ वाकडे मॅडम, तसेच माजी विद्यार्थी गुणवंत कुस्तीपटू प्रतीक भंडारी उपस्थित होते. अध्यक्षस्थानी या शालेय ज्येष्ठ शिक्षक श्री माने सर. राज्यस्तर कुस्ती या स्नेहस्तुती हे क्रमांक राजकुमार सिद्धी सुरेश थले या विद्यार्थींचा सत्कार प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी माननीय सरपंच जाधव मॅडम यांनी आपले मनोगत व्यक्त केले. मुलांनी अभ्यासासमोर मैदानी खेळ खेळावे व आपले शरीर सशक्त राखावे असे आवाहन करून सर्व विद्यार्थी खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. त्यानंतर श्री मानेसर यांनी आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले, शैक्षणिक वर्षभरात अनेक उपक्रम शाळा राबवत असते. यातून विद्यार्थी कला गुणांना वाव मिळावा, त्यासाठी प्रतीक्षा शक्तिशाला वाव मिळावा हा उद्देश असतो. खेळाडू वृत्तीने खेळ खेळावा असे आवाहन श्री माने सर यांनी केले. या प्रसंगाचे सूत्रसंचालक श्री ठापरे सर यांनी केले. तसेच या स्पर्धेचे नियोजन क्रीडा विभागामार्फत करण्यात आले.
वर्षीप्रमाणे शासनाच्या नियमानुसार आपण शालेय वार्षिक क्रीडा स्पर्धा जे आहे ते आयोजित करत असतो आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षीही आपण 18, 19, 20 डिसेंबर या 3 दिवसामध्ये आपण हा क्रीडा महोत्सव जो आहे तो
पाचवी, सहावी, सातवी मुली कबड्डीच्या ग्राउंडवर जायचंय. पाचवी, सहावी, सातवी.
पूर्ण करीत आहे. आणि यावर्षीही आपण क्रीडा महोत्सव जो आहे, क्रीडा स्पर्धा जे आहेत ते सादर करत आहे 3 दिवस. आणि या स्पर्धेचा जे उद्घाटन आहे ते आपल्या गावातील प्रतिष्ठित नागरिक, समाजसेवक राजनदादा भंडारी यांचे सुपुत्र आणि पैलवान जे आहेत प्रतीक राजन भंडारी यांच्या हस्ते, त्यानंतर सरपंच मॅडम, माजी सरपंच मॅडम याही उपस्थित होत्या. आणि यानंतर जे कबड्डीचं उद्घाटन जे आहे ते माननीय सरपंच मॅडम जाधव मॅडम यांच्या हस्ते झालेलं आहे. लंगडीचं उद्घाटन जे आहे ते माननीय भंडारी मॅडम, तसेच कबड्डी ग्राउंड क्रमांक 2 याचंही उद्घाटन वाकडे मॅडम यांच्या हस्ते झालेलं आहे आणि त्यांच्या हस्तेच या कबड्डी ग्राउंडचं उद्घाटन झाल्यानंतर या शालेय वार्षिक क्रीडा स्पर्धा ज्या आहेत 2025-26 या वर्षामध्ये आज गुरुवार दिनांक 18/12/2025 ते शनिवार दिनांक 20/12/2025 या 3 दिवसाच्या कालावधीत आयोजन करण्यात आलेलं आहे. तर या स्पर्धाचं उद्घाटन जे आहे ते वरील प्रमाणे मी सांगितलेलं आहे. तर या अध्यक्षस्थानी या शाळेचे ज्येष्ठ शिक्षक माने सर होते आणि या राज्यस्तरावर कुस्ती या खेळात तृतीय क्रमांक कुमारी सिद्धी सुरेश तळे यांचा सत्कार प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आलेला आहे.
पाचवी, सहावी, सातवी मुले या ठिकाणी ग्राउंडवरती हजर राहायचं, त्यांची स्पर्धा सुरू होणार आहे. चला, पाचवी, सहावी, सातवी या ठिकाणी स्पर्धा म्हणजे या ठिकाणी कबड्डी स्पर्धा या ठिकाणी होणार आहे.
आणि या प्रसंगी माननीय सरपंच मॅडम, सरपंच जाधव मॅडम यांनी आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे.
त्यांनी हजर राहायचं पहा. ग्राउंडवरती हजर राहायचं. पाचवी, सहावी, सातवी.
मुलांनी अभ्यासाबरोबरच मैदानी खेळ खेळावेत, तसेच आपले शरीर सुदृढ राखावे असे आवाहन करून सर्व विद्यार्थी खेळाडूंना शुभेच्छा दिलेल्या आहेत.
पाचवी, सहावी, सातवी यांची कबड्डी स्पर्धा या ठिकाणी ग्राउंडवरती होणार आहे.
त्यानंतर श्री माने सर यांनी आपले मनोगत व्यक्त करताना म्हणालेले आहे, शैक्षणिक
मुले या ठिकाणी हजर राहायचं प्रत्येकाने. जे आहे,
प्रगतीबरोबरच वर्षभरात अनेक उपक्रम जे आहेत शाळा राबवित असते आणि यातून विद्यार्थी कलागुणांना वाव मिळावा, त्यांची प्रतिभा जी आहे ती शक्तीला वाव मिळावा हा उद्देश असतो आणि खेळाडू वृत्तीने खेळ खेळावा असे आवाहन केलेलं आहे.
सातवी आणि सातवी ब फायनल.
आणि
सहावी आणि सातवी ब फायनल
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जे आहे ढापरे सर यांनी केलेले आहे आणि स्पर्धेचे नियोजन जे आहे क्रीडा विभागामार्फत करण्यात आलेले आहे आणि या 3 दिवसाचं नियोजन जे आहे या
सहावी आणि पाचवी ब फायनल. फायनल या ठिकाणी होणार आहे, त्यांनी या ठिकाणी उपस्थित राहायचं.
सांगितलेलं आहे. हो, नक्कीच विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळण्यासाठी ज्यांचे नंबर प्रथम क्रमांक आलेले आहे, द्वितीय क्रमांक आलेले आहेत, त्यांना प्रमाणपत्र देण्यात येणार आहे.
सहावी आणि पाचवी ब फायनल.
हे सांगितलं.
फायनल.